वाचाडतो रे याच्यापेक्षा जोरात घंटी माझ्या इथे वाजते सई मॅडम प्रसाद दादा भलती बेकार आहे हो रात्रभर झोप नाही लग्नानंतर पहिल्यांदाच असं घडलेलाय दोन हार हुन्नरी अभिनेत्यांची जबाबदारी माझ्यावर आलेली आणि गेल्या आठवड्यातला भीषण अनुभव लक्षात घेता जरा सांभाळून घ्या बर का मला काही कळतच नाही ना मी कधी यांच्याकडे असतो कधी त्यांच्याकडे असतो अरे मी अभिनेता आहे का दडलेल्या वडूच्या गड्यातला लोट नाही मी असो <laughs> बा मी ते शिकवणे मास्तर आहे आमचे ट्रस्टी आहेत ना जमदाडे साहेब त्यांच्या दोन पोरांना शिकवायची जबाबदारी माझ्यावर हो आहे ते <laughs> येतच असतील येतच असतील जमदाडे साहेब मास्तर अरे बापरे अरे साहेब या ना साहेब मिळाले की अरे बाप मला ओळखलं मग जमदाडे साहेब आमच्या ट्रस्टी आहे ना हो तुम्ही माझं एक महत्त्वाचं काम आहे तुमच्याकडे काय साहेब इज्जत जायची वेळ आलेली आहे सांगा ना अतिशय महत्त्वाचं काम आहे हो का मला दोन पोर आहेत हो का माझीच आहेत त्यांना बोलवतो मी हा या रे पाहिलं माझी मुलं रंग माझी मुलं <laughs> काम सांग हुकुम करा तुम्ही शाळेत येत पास होत नाही अरे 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 बरेच दिवस झाले एकाच वर्गात येत असं का इज्जत नाही जाणार एखाद्या बापाची काय करावं सांगा ट्रस्टचा अध्यक्ष जमणारे आणि त्याचीच पूर्ण पास होत नाही त्याच्याच शाळेत काय होताच विचार करा हा खरं मग मी साडेतीन मिनिट खूप विचार केला आणि त्या विचारांनी मी या निर्णयाला पोहोचलो की पोरांना आता शिकवून फिकून काय उपयोग नाही यांना खूप सांगितलं मी पण ह्यांच्या काय ते गळी उतरत नाही यात ना व्हायला लागल्या जीवाला बरं बरं बर तो आणि खूप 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 काळजावर दगड ठेवून मी एक निर्णय घेतलाय काय काय हे आपल्याच मी यांना सांगितलं की कॉपी करा कॉपी करा कारण वाचून शिकून पाठ करणं तुम्हाला जमणार नाही त्यापेक्षा कॉपी करा विचार करा आपल्याच मुलाला कॉपी करा असं म्हणणं किती कसं वाटत असेल एखाद्या तुमच्याकडे आणलो मी त्यांना सांगितलंय मी की कॉपी करा चिठ्ठ्या चपट्या लपवा कुठेतरी कुठंतरी काहीतरी घेऊन या रिडक्शन कॉपी करा इथे लिहा इथे लिहा कुठेतरी लिहा पण कॉपी करा तुम्ही इकडचं बघायचं इकडे कॉपी करायचं इकडचं बघायचं इकडे कॉपी करायचं सा। साहेब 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 तुम्ही कॉपी पिक्चरचा प्रमोशन आले हे मला माहिती आहे म्हणजे कॉपी माहिती आले आता सगळे डायलॉग झालं ना मी सगळ्यांना आवर्जून म्हणतो की कॉपी बघा आम्हाला स्किट करू द्या <laughs> मी ट्रस्ट वर आहे जमदाडे माझं नाव आहे ह्या पोरांना कॉपी करायचं शिकवायचं जर यांना कॉपी करता नाही आली आणि ते नापास झाले तर तुमची फोटो कॉपी तुमच्या घरात लावीन मी हार घातलेली कॉपी हाऊसफुल झाला हाऊसफुल झाला आता कॉपी काय वाटलं वा विला बाप रे बा काय प्रमोशन चा फंडाय बापरे मुलं तर सांगितलं जाल कोपडीचे आहेत म्हणे <laughs> एकदम शांत सुस्वभावी वाटत आहेत माझी आहे माझी माझी चट्टी माझी चटी माझी चटी आहे माझी चट्डी आहे ती सांगितलं चड्डी फारनीच पण वाचर्या कशावर तुझी चट्डी आहे मी सांग तुझ्या चटीला किती खिसात माझ्या चटीला दोन खिस आहेत माझ्या चटीला तीन खिसात कसे काय हे बा खिसा आ, दुसरा किस्सा आणि पोस्ट ऑफिस बोलतो पोस्ट ऑफिस बोलतो पोस्ट ऑफिस अरे अरे काय करतो रे तो तिसरे किस्सा शिकवणीला आलाय ना रे तू हा असं करतो का अरे जरा संस्कार बिस्कार आहे का नाही गुरुजींसमोर असं वागता कराय गुरुजी येणार रे मी हे आपला गुरुजी आहे गुरुजी आहे सल, याला मारूया <laughs> <ए>, सलूट <laughs> मार अरे दोन पाव गुरुजीला सॅल्यूट मारतो गुरुजीला दोन पाव गुरुजीला सॅल्यूट मारतो गुरुजीला तुम्ही बाय ना तुम्ही तर कवी शेतास रे कसल्या कविता करता रे चल लवकर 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 बटा रे हा सांग तुझे अरे रे माझे नाव पंढरीनाथ गणपतराव जमदाडे वा शाब्बा तुझे नाव सांग रे माझे नाव अरुण पोपटराव जमदाडे पोपटराव अरे गणपतरावांच्या पोर येणार तू पोपटराव मधून कुठे आले रे याच्या सारखं सेम टू सेम मी सांगितलं तर यो बोल तू कॉपी करत अरे म्हणू का तू बापाच्या नावात बदलून टाकाव का रे आज सगळीकडे कॉपी होते अरे याला जर असं वाटत असेल की तू कॉपी करतो बा तर तू एक काम कर ना बापाच्या नावाच्या ऐवजी आईचे नाव टाकायचं गुरुजी कुठल्या आईचं नाव सांगू कुठल्या आईचं म्हणजे म्हणजे आम्ही जेव्हा दुर्रीमध्ये होतो ना दुर्रीमध्ये तेव्हा आमची एक आई होती मग आम्ही पंजाबमध्ये आलो ना पंजाबमध्ये तेव्हा आमची आई बदलली मग आम्ही आता आम्ही आता लंगड्यामध्ये आहे ना लंगड्यामध्ये तर आमच्या आमच्या पप्पांनी एक भलतीच आई आणली आहे दुर्री पण जर ते पण आहे लंगडा काय सत्ता चा अरे तुम्ही मटक्याची भाषा बोलता करे कशा बोललाटका जर मटक्याला रे तू आहे ना लंगड्यात आपलं सातवीत आहे ना तू तर सातवी जी आई आलेली आहे बा तिचे नाव सांग सांग उठ माझ्या आईचे नाव अंजलीला गणपतराव जमदाळे अंजली ना अरे बाप्र काय अह गुरुजी त्याचे काय म्हणजे आता आम्ही लंगड्यामध्ये आलो ना तर आम्ही सेमी इंग्लिश स्कूल मध्ये आलो बर तर म्हणून आमच्या पप्पांनी फॉरेनची आई आणली आहे अशी तुम्हाला सांगतो गुरुजी ती जर आई नसती ना तर दुसरी कोणतरी आमची आई असती कठीण रे भाऊ तुमची तुमच्या आई बाबा तुमच्याकडेच राहतो मी माझा शिकाडायचं काम करतो रे बटाखाली बटाखाली रे ओ भाऊ मला सांग अरुण तुला काय काय बा नाही येतात मला मिमिक्री मेंढा शिंततो त्याची मिमिक्री येते अरे एकदमच वेगळं आहे कस कसं दाखव बरं मेंढा आहे ना हा तू असे गवत चांग वेगळाच मेंढा आहे त्याचे चर्चा चर्चा नाकामध्ये गवत जात एक मिनिट आधीच्याकडे हे शेवटचं काय होत दोन मेंढा आणि एक माझा वाटकाले अभ्यासाचा काय विचारत होतो मी आता फालतो पण नाही मी एकदम स्टिक टिकचर आहे स्टिक एकदम टीक आहे तुम्ही हा हा चला आता पुस्तक काढा पुस्तक काढा भोगोला <laughs> आणि त्यातला धडा क्रमांक तीन काढा बीन तीन तीन, तीन। एर ना आ, माझे तीन रन्छा हे बघ माझे पाच रन हे <laughs> माझे चार रन एक अरे बघ दोन रन ए माझे आठ रन आता आठ रन बनवू मला काय कुठले कुठले रण रेट कुठले रन रे गुरुजी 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 आम्ही आम्ही क्रिकेट खेळत होतो तुम्ही आमचे चामंट्रेटर वाहणार असा असं असं इकडे इकडे असा चिमटडी चिमटडी काढ सुणार आहे तुले फेका ते पुस्तक फेका इकडे अरे अरे तुम्ही शब्द शार्थ घेता का रे पुस्तक पेकून राहिले तुम्ही <laughs> नीट लक्ष द्या आता नीट लक्ष द्या मग डोकं ना का फिरवून शांत शांत आता आपण शिकव सूर्यग्रहण उठा आता प्रत्यक्षिक दाखवतो तुम्हाला त्याला <laughs> ऐकडे समोर आहे थोडं ये रे समोर रे तर आता मी सूर्य सूर्यग्रहणातला

काय रे पृथ्वीचे काय पृथ्वी राज कपूर मज आणि हिंदुस्थान सल्तनत नाही रे सल्तनत सल्तन हिंदुस्थान दलिंदर तुरे जवळ तू रेंगाण्या तू चंद्र आहे कोण आहे चंद्र नीट म्हणणार चंद्र <laughs> चंद्र गेला का चंद्र चंद्र आणि चांदण्या दिसला का चांदना ए चांदना दिसला का रे इकडे रे इकडे नाही इकडे इकडे तू चंद्र तू पृथ्वी आणि मी कोण आहे सूर्य तर सूर्य ग्रहणामध्ये काय होतं बा काय होते पृथ्वी स्वतः भोवती फिरते आणि सूर्याभोवती पण फिरते आणि चंद्र आहे ना पृथ्वी भोवती फिरतो वा वा गुड वा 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 तर सूर्यग्रहणामध्ये पृथ्वी सूर्याभोवती फिरत असताना चंद्र जो आहे ना तो तो सूर्य आणि पृथ्वी यांच्या मध्ये येतो तर गेंगा ना ये आमच्या अरे वा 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 ना तू कशाला फिरला रे अरे तू तू पृथ्वी येणार पृथ्वी चंद्र बोलते कशाला फिरेल रे नाही मला ना, ना सूर्य चरूल करायचं होतं मला व्हेरिएशन देता येत नाही याच्यामध्ये आज खूप व्हेरिएशन देतोय बरं तू बलता जोर आहे तुझा व व तू तु मोठा तुना बाप मोठा सूर्य हो सूर्या मी सूर्या हे काय सूर्य सूर्य तापलेलं सूर्य त्याकडे तापलेल थंड करेन रे तुझ्या इकडे इकडे तू तिकडे हो तर तू सूर्य आहे मी माझा चंद्र सेट आहे एकदम मला जमलंय <laughs> थोडीफार आशा आहे ना मला तुझ्याकडूनच आहे नमो नमस्ते <laughs> तर सूर्यग्रहणामध्ये चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो बो ये रे बोगे मध्ये व्हेरी गुड व्हेरी गुड रे अरे तू सूर्य येणार आहे जबाबदारी वागणार आहे सूर्य चंद्राच्या भोवती कशाला फिरणार रे, रे ला फिर ला मी याला थोडी कंपनी दिली कर, कंपनी अशा कंपनी द्यायला सूर्य जर चंद्राच्या भोवती फिरला ना तर आपण सगळे चढून जाऊ न रे मी बोलते येडे रे कड्ड्यात गेला ते सूर्यग्रहण जाऊ दे तिकडे चंद्रग्रहण शिकू आपण चंद्रग्रहण आता चंद्र सूर्य मध्ये काही पण मजा येत नाही मी तिकडे लांब जाऊन चेपचून बनू काय म्हणतो तू इकडे लहान जाऊन चेप्चून नाही ते नेप्चून तू ज्या दोन प्लुटोवर अशा देत ना आता काय दलिंदर येत रे तुम्ही एवढे कसे दलिंदर आहेत रे तुम्ही आता सगळं सोडून द्या एक मिनिट ते म्हणजे तुम्हाला जे सांगितलं होतं ते सोडून द्या रे आता मी चंद्र इकडे रे मी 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 चंद्र रे आता तेच चंद्राला यो चंद्र आहे हा मग या चंद्रावर मला पहिलं पाऊल टाकायचं मी पहिले पाऊल टाकलं काय मर राहणार मला अरे काय माझ्या राशीला पडा पडला रे तू राहू केतू आले माझ्या नशिबाला शनी सारखे माझ्या आजूबाजूला 咱米粉不贵。